नमस्कार. संक्रांतीचा सण मोठा, नाही आनंदाला तोटा. सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा मकर संक्रांतीचा सण सुवासिनींसाठी खूप जास्त आनंददायी असतो, कारण ह्या सणाला सर्व सुवासिनी एकत्र येतात, वाण देतात एकमेकांना आणि हळदी कुंकवाचा आनंद घेतात. तर सर्वांना, सर्व स्त्रियांना आणि सर्वांनाच या संक्रांतीच्या मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा. सर्वांना तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. मी समृद्धी जाधव तुमच्या सर्वांचं ह्या व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता सकाळची आपली भोगीची तयारी आज सुरू असते. तर मी आंघोळ करून आवरेपर्यंत आमच्या आईंनी बरीचशी तयारी केलेली आहे. तर या बघूया त्यांनी काय काय तयारी केली आहे. तर आई, आम्हाला सांगा काय काय तयारी केली आहे भोगीच्या भाजीची. आज आईंच्या हातची स्वादिष्ट भोगी खायला मिळणार आहे आम्हाला सगळ्यांना. तर सांगा तयारी काय काय झाली आहे.
ठीक आहे, वांग चिरायला लागले, पावटा सोललेला आहे, शेंगदाणे, तुरीचे दाणे, हे कोथिंबीर, हे वांग, हे कांदा, हे वाटाणे आहेत, हा ओला कांदा आहे, हे हरभरे आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारच्या घेवड्यांच्या शेंगा आहेत, हे गाजर, ही चाकवताची भाजी, शेवग्याची शेंग, हे गूळ आणि तीळ, आणि हे संक्रांतीमध्ये घालण्यासाठी सगळा ओसा, पानं वगैरे, सुपाऱ्या, हळकुंड, ह्या बिब्या, खोबरं, ह्या अशा प्रकारचा सगळा ओसा काढून ठेवला आहे. हे संक्रांतीमध्ये घालायचं असतं, ते सगळं काढून ठेवलंय. हे संक्रांती आता देवापुढे नेऊन पूजायची आहे आपण. एवढी सगळी तयारी आपली झाली संक्रांतीची.
आणि ताटं बघूनच असं टेम्पटिंग वाटतंय. सगळीजण वर्षभर आपण भोगी कधी येते आणि भोगीची भाजी कधी खायला मिळते ह्याची वाट बघत असतो आपण सगळीजण. तर आम्ही पण सगळीजण हीच वाट बघतोय. तर आई आता भाजी ज्या बनवतील, आईंची जी स्पेशल रेसिपी आहे भोगीची, ती तर आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. पण त्याच्या आधी आई आम्हाला थोडं संक्रांतीची आणि भोगीविषयी काहीतरी माहिती सांगा ना.
आज काय होतं माहितीये का समृद्धी, सूर्य हा दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रस्थान करतो. यालाच वैज्ञानिक भाषेमध्ये संक्रमण म्हणतात. सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये जातो आणि मकर राशीमध्ये गेल्यावर या येणाऱ्या सणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं.
हा, बरोबर.
आलं का लक्षात?
पण हे भोगी आपण का खातो, भोगी का बनवतो, त्याचं काय असं वैज्ञानिक किंवा काय पूर्वापार चालत आलेलं काय कारण आहे का त्याचं?
हो, आपल्या प्रत्येक सणाला पूर्वजांनी हे तयार केलेले किंवा सुरू केलेले हे जे सण आहेत त्या प्रत्येकाच्या पाठीमागं वैज्ञानिक अशी भूमिका आहे, विज्ञान आहे याच्या पाठीमागं. हा ऋतू कोणता आहे तर हिवाळा ऋतू आहे. हिवाळा ऋतूमध्ये माणसाला खूप थंडी वाजते आणि थंडी वाजल्यावर शरीरातली ऊर्जा कमी होते. ही संपूर्ण ऊर्जा वाढवण्याचं काम हे आपले जे काही भाज्या आहेत सगळ्या, किंवा तीळ आहे, गूळ आहे, बाजरीची भाकरी आहे, यामधून खूप ऊर्जा आपल्या शरीराला मिळते.
शरीरामध्ये हीट तयार होते.
हा, मग नैसर्गिकरित्या ही ऊर्जा आपल्या शरीराला मिळावी, आपल्या शरीरामधलं जो काही अशक्तपणा आहे, शक्ती आहे ती भरून निघावी, चेतना मिळावी, माणसं सशक्त व्हावीत म्हणून हे सण साजरे केले जातात.
हम्म. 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 आणि बाकीच्या इतर ऋतूंपेक्षा हिवाळा हा ऋतू असा आहे की त्यामध्ये आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे भाज्या, फळं आपल्याला बघायला मिळतात, खायला मिळतात.
खायला मिळतात.
तर ते सगळं एकत्र करून त्याची टेस्ट एक वेगळीच लागती आणि त्याच्यासाठी आपण भोगीचा सण. आई, आणि ते काहीतरी आहे ना, ह्याच्या मागं काहीतरी ते पूर्वजांनी इंद्राला काहीतरी प्रार्थना केली होती.
हो, ते काय आहे माहिती का, इंद्रदेवाला लोकांनी आपल्या समाजातली अशी कथा आहे की इंद्राला प्रार्थना केली होती की ह्या शेतातल्या भाज्या वगैरे आहेत, ही फळभाज्या, ही पिकं, ही इंद्रदेवा खूप चांगली येऊ देत.
हम्म. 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 हां.
आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे इंद्रदेवांना आशीर्वाद दिला अशा आपल्या लोकांची धारणा आहे.
हम्म.
म्हणून आजच्या सणाला हे जे काही भाज्या वगैरे करतो, बाजरीची भाकरी करतो, हे गूळ तीळ आहे, या सगळ्यांचा नैवेद्य आपण इंद्रदेवाला आणि आपल्या घरातल्या देवांना दाखवतो.
हम्म. हम्म.
आणि सूर्याची सुद्धा पूजा आज केली जाते.
हम्म.
आणि
ठीक आहे, तर मग ही अशी माहिती आहे, ह्या सणाच्या पाठीमागची कथा आहे. तर आता आपण डायरेक्ट जाऊया रेसिपीकडे. आई कशी रेसिपी करतात ते आता आम्ही तुम्हाला दाखवतो.
आता आपण भोगीची भाजी करतोय. भोगीची भाजी करण्यासाठी अगोदर आपण आता यामध्ये तेल टाकून घेतलं. हे तेल चांगलं कडलं की त्यामध्ये आपण मोहरी आणि जिरे घालायचे. मोहरी तडतडताना यामध्ये जिरे सुद्धा घालायचे. यामध्ये आज भोगीची भाजी असल्यामुळं यामध्ये तीळ सुद्धा घालतात फोडणीला. यानंतर मी थोडा कढीपत्ता घालते. कढीपत्ता घातल्यानंतर यामध्ये कांदा घालते. यामध्ये थोडासा या तेलामध्ये कांदा परतल्यानंतर थोड्या वेळाने यामध्ये लसूणही घालायचा, म्हणजे भाजी स्वादिष्ट होते.
यामध्ये आपण आता थोडा लसूण घालतोय. हा लसूण कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतायचा, परतून घ्यायचा गुलाबी होईपर्यंत. लसूण थोडासा गुलाबी कलर आलेला आहे. यामध्ये सगळे आता हे वाटाणे, हरभरे परतण्यासाठी यामध्ये घालून घ्यायचे. हे जर परतले चांगले तर भाजीला चांगली टेस्ट येते. आपण वेगवेगळ्या निवडलेल्या घेवड्याच्या ह्या शेंगा ह्या सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. ह्या शेवग्याची शेंग, त्यांना एक वेगळाच स्वाद येतो भाजीला. हे पावटे सगळे असे एकत्रितरित्या परतून घ्यायचे असतात चांगले.
आजी, केवढा छान वास येतोय. मी काय बनवले आज?
भोगीची भाजी बनवते.
वाव,
वास आला खूप छान.
हो.
हा, हे भाज्या भाजतायत ना, परतते नाही त्याचा वास येतोय.
सोनू, आज ग्रीन ग्रीन भाकरी खायची असती.
हे सगळे वाटाणे, पावटे सगळं भाजून घेताना ही चाकवताची भाजी असते. ही परतल्यानंतर त्यामध्ये ही भाजी चाकवताची ही सुद्धा परतण्यासाठी यामध्ये घालायची. कोणताही पदार्थ परतल्याशिवाय खूप चांगला तर टेस्ट येत नाही त्याला. मीठ घालायचं. आता ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या खूप छान परतलेल्या आहेत. हा, यामध्ये थोडा हिंग वापरते मी.
वाव, बाळाला पण वास आला.
आता यामध्ये मी तिखट घालते बघा. तिखट, हे तिखट पुरेसं असेल तरच भाजीला एक वेगळी टेस्ट येते. हे तिखट सुद्धा या ठिकाणी परतून घ्यायचं आहे चांगलं. हे तिखट चांगलं परतल्यानंतर आपलं शेंगदाणा कूट असतं, तर ह्या शेंगदाणा कूट यामध्ये घालायचं आहे. आता चांगलं सगळ्या भाज्या सगळ्या चांगल्या परतून झालेल्या आहे. यामध्ये आपण शेंगदाणा कूट घालायचं बघा पुरेसं.
आता हे सगळं परतून घ्यायचं छानपैकी. आणि जे आपली चाकवताची भाजी आणि शेंगदाणे जर यामध्ये शिजायला थोडे कमी वाटत असले तर ते कुकरमध्ये सुरुवातीला लावून घेतले तरी सुद्धा चालतात. मी थोडं काय केलेलं आहे, कुकरमध्ये थोडीशी भाजी चाकवताची या ठिकाणी परतून घेतलेली आहे थोडी, आणि ते परतल्यामुळं ह्या भाजी सगळ्या आपल्या भाजीमध्ये खूप चांगल्या प्रकारचं मिक्सअप होते. म्हणून हे मी परतून घेतलेले शेंगदाणे आणि चाकवताची भाजी ती यामध्ये मिक्स करते. शेंगदाणे आणि चाकवताची भाजी खूप छान मिक्स केल्यावर लागते. आता हे सगळं परतलेलं आहे, यामध्ये आता पाणी ओतून रट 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 अशी शिजवून दिली पाहिजे भाजी सगळी.
वा, रट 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 शिजते. वा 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 वा.
सगळ्यांचं लक्ष त्या भोगीच्या भाजीकडं.
बाळाला पण बघायचंय, बाळाला पण बघायचंय. बाळ पण विचारतोय वास कसला येतोय.
वासच इतका सुंदर आहे.
खाऊ.
एकदम मस्त स्मेल येतोय त्याचा.
हे पहा, हे आमचे वौसे मांडून झालेले आहेत. हे संक्रांती आहे आणि त्याच्यामध्ये सगळं भरलेलं आहे. शेंगा, परत बोरं, हे विडे जे ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये जे पाच नगांचा आमचा ओवसा आहे तो सगळा ठेवला आहे. अशा पद्धतीनं मांडलेला आहे आणि हे आता उद्या ओवसायचं असतं.
भोगीची मस्त मस्त भाजी तयार झालेली आहे.
भोगीचा स्वयंपाक तयार आहे, सगळ्यांनी जेवायला या.
तुम्हा सर्वांना
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, आमची अर्विता पण खातीये भाकरी आणि भोगी छान छान संपून खायचं काय. तर आम्ही सर्वजण आता भोगीच्या जेवणाचा आस्वाद घेतो. तुम्ही सर्वांनी सुद्धा भोगी एन्जॉय करा, संक्रांत एन्जॉय करा आणि खुश राहा. आजचा व्लॉग मी इथेच संपवते. गुड डे आणि गुड बाय.
Bye bye.
पिल्लू कडून पण सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोडगोड बोला.
चला, भोगीचं जेवण सुरू.
पुढे पुढे चालावे जीवन गाणे, गातच राहावे जीवन गाणे, गातच राहावे. जीवन गाणे गातच राहावे.